स्वागतम कृष्णा सुस्वागतम कृष्णा. आणि अशा त्या वेळेला श्रीकृष्ण भगवंताचा त्या ठिकाणी अवतार झाला. आणि मग त्या वेळेला श्रीकृष्ण भगवंत मोठे आहेत. त्या वेळेला श्रीकृष्ण भगवंताला त्या देवकी मातेने सांगितलं की बाबा रे, तुम्ही एवढे मोठे जन्म होऊन आला, माझ्या समोर आलेत, सम लोकांना समजले तरी पाहिजे किंवा की हा माझा मुलगा आहे. आणि त्यावेळेला श्रीकृष्ण भगवंताने काय केलं, छोटं रूप धारण केलं, लहान झाले, संकोचित झाले, ती छोटी बालक झाले. आणि जन्म झाल्यानंतर देवकी त्यावेळेला श्रीकृष्ण भगवंत त्या वसुदेवाला काय सांगतात की बाबा रे, मला कुठं घेऊन जा? नंदाच्या घराला मजने गोकुळाला. आणि मग वसुदेव त्या ठिकाणी त्या श्रीकृष्ण भगवंताला त्यांचं प्रागट्य झाल्यानंतर एका टोपलीमध्ये घेतलं आणि त्या यम गोकुळामध्ये घेऊन जाणार. ज्या पद्धतीनं परमेश्वर अवतार धारण करत असताना आपल्या ज्या वेळेला श्रीकृष्ण भगवंताचा जन्म झाला त्यावेळेला ते बालक रडलं नाही. आपण आलं जन्माला आल्यानंतर आपण रडतो, प्रत्येक जण रडतो, पण जो बंधनातून मुक्त करणारा परमेश्वर आहे ना, तो बंधनामध्ये ठेवणारा नाही, तो आपल्याला मुक्त करणारा जो परमेश्वर आहे श्रीकृष्ण भगवंत, त्यांनी या भूतलावरती त्या कारागृहामध्ये बंदिस्त असलेल्या त्या ठिकाणी जन्म घेतला. आणि मग त्यांच्या पायामध्ये बेड्या बांधलेल्या आहेत, हातामध्ये साखळदंड आहेत. आणि मग आता जावं कसं, गोकुळामध्ये जायचं कसं? त्यावेळेला देवकी माता चिंताग्रस्त झाली, वसुदेव चिंताग्रस्त झाले की बाबा रे आता आपल्याला त्या यमुनामध्ये, त्या गोकुळामध्ये यमुना नदी पार करून समोर जायचं, जावं कसं? आणि मग त्या वेळेला त्या पायाची बंधने तुटती, पायामध्ये जे
उचलले कमळापती, उचलला कमळापती,
आणि मग त्या वसुदेवाने श्रीकृष्ण भगवंताला त्या टोपलीमध्ये घेतलं आणि समोर असलेले जे सप्त असलेले जे दरवाजे आहेत ना, ते दरवाजे उघडायला लागले. एक दरवाजा उघडला, दुसरा दरवाजा उघडला, तिसरा दरवाजा उघडला, चौथा दरवाजा उघडला. आणि मग त्यावेळेला कंसा त्या वसुदेवाला, वसुदेव त्या श्रीकृष्ण भगवंताला त्या गोकुळामध्ये घेऊन जात असताना रस्त्यामध्ये निघाले आणि एक वेगळा दरवाजा उघडायला लागला. खुल गए साले ताले क्या बात हो गई, खुल गए साले ताले क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई,
जब से
आणि ज्या वेळेला वसुदेव श्रीकृष्ण भगवंताला त्या गोकुळामध्ये घेऊन जात असताना फुल गए चाले चाले क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. आणि मग त्या वेळेला ते वसुदेव श्रीकृष्ण भगवंताला त्या गोकुळामध्ये घेऊन जातात, रस्त्याने निघाले. यमुनाचा प्रसंग आहे, नदीमध्ये यमुना नदी खूप पाण्याने वाहते आहे आणि रस्त्याने पाणी वाहायला लागलं, डोक्या कमरापर्यंत पाणी आलं, गुडघ्यापासून कमरापर्यंत, कमरापासून तर छातीपर्यंत पाणी वाढत वाढत चाललं. श्रीकृष्ण भगवंताला त्या डोक्यावरती असलेल्या टोपल्यामध्ये वसुदेवाने श्रीकृष्ण भगवंताला टोपलीमध्ये घेतलं आणि रस्त्याने निघत आहेत. जो वडील आहे आजच्या काळामध्ये, कारण की कीर्तनकाराला बंधन असतं, चरित्र ते उच्चारावे देवे केले.
चरित्र ते उच्चारावे देवे केले ते गोकुळी. कीर्तनकाराला बंधन असतं आजच्या दिवशी तरी, नाहीतर कीर्तनकाराला ज्ञान, भक्ती, वैराग्य, संस्कार, आई वडील हे सगळे विषय असतात बोलत असताना, पण आजच्या दिवशी कीर्तनकाराला हे सगळ्यात महत्वाचं बंधन असतं. आणि म्हणून आजच्या दिवसामध्ये फक्त कीर्तनकाराने काय सांगावं, चरित्र ते उच्चारावे देवे केले ते गोकुळी. त्या गोकुळामध्ये काय घडलं, ते लीळा काय घडल्या असेल, बाळक्रीडा काय घडल्या असेल, आजच्या कीर्तनकाराला बंधन असतं. आणि म्हणून मी सांगत होतो की ज्या वेळेला वसुदेव श्री कृष्ण भगवंताला आपल्या टोपी टोपल्यामध्ये घेऊन, डोक्यावरती घेऊन निघाले, रस्त्याने चालले, यमुनामध्ये पाणी आलं, पाणी आलं, खूप वाहायला लागली, दुई थडीने पाणी वाहत, पुर चढता पुर चढता आता बरोबर. आणि अशा त्या वेळेला त्या गवळी श्रीकृष्ण भगवंताला वसुदेव त्या पाण्यामध्ये घेऊन निघाले. आणि समोर गेल्यानंतर रात्रीची वेळ आहे. रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी असलेला जी यशोदा माता आहे ना, यशोदा मातेच्या ठिकाणी असलेली जी कन्या आहे तिचा त्या ठिकाणी जन्म झालेला होता. आणि वसुदेवाने त्या श्रीकृष्ण भगवंताला त्या गोकुळामध्ये नेऊन ठेवलं आणि त्या ठिकाणी असलेली जी मुलगी आहे ना तिला त्या मथुरामध्ये आणलं आणि आपोआप ते दरवाजे बंद झाले. ती मुलगी आतमध्ये आल्यानंतर त्या कारागृहामध्ये आले आणि सगळे दरवाजे बंद झाले आणि ती मुलगी रडायला लागली. कृष्णा गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. ज्या वेळेला श्री कृष्ण भगवंताचा जन्म झाला हे असं कंसाला समजलं आणि ती जी मुलगी होती हातामध्ये घेतली, तिला गरगर फिरवलं आणि खाली आपटलं आणि सांगितलं की बाबा रे, तू मला मारण्या अगोदर माझ्या अगोदर असलेल्या त्या ठिकाणी त्या श्रीकृष्ण भगवंताला आणि मग त्या वेळेला श्रीकृष्ण भगवंताचा त्या ठिकाणी गोकुळामध्ये नेल्यानंतर या ठिकाणी ती जी कन्या आहे ना ती सांगते कंसाला की बाबा रे, मला अगोदर मला मारण्या अगोदर त्या ठिकाणी जो मुलगा जो आठवा पुत्र आहे ना तो जन्माला आलेला आहे, तू आता मला काय मारून फायदा. आणि मग त्या वेळेला त्या मुलीने त्याला गरगर फिरवलं आणि आकाशामध्ये गेली. आणि अशा वेळेला त्यांनी एक नाही दोन नाही असे सहा सात बाळ मारले आणि आठवा श्रीकृष्ण भगवंताचा जन्म झाला. आणि मग त्या वेळेला कृष्ण गोकुळी जन्मला.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण सुटला, कृष्णाचा सुटला, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, हो होता कृष्णाचा अवतार. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण कृष्ण कृष्ण
कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करीती घरोघर. ज्या वेळेला दुष्टा चळकाप सुटला म्हणजे कंसाला आता भीती वाटायला लागली की ज्या गोकुळामध्ये असलेल्या श्री कृष्ण भगवंत आता त्या ठिकाणी त्यांचा.